आता सांगते, थोडा वेळा मी जोरात झटका खाणार होते. हार्दिक ते घेऊन आलता. हार्दिक घेऊन आल्यानंतर आमचा विषय झाला की ते बंद पडलेलं आहे आणि म्हणून हार्दिक वापरतोय मच्छरच,
ए मोबाईल, ठेव मोबाईल,
नाही ग, ऐकत नाही.
मच्छर मारायची बॅट. आणि ती बॅट आता कळलं तर चालू आहे.
वर मोबाईल ठेव वर.
सागर तुला भेट पण नाही ते, अजिबात भेट नाही.
हा
बोलव त्याला.
ठेव वर, ठेव, उठ लवकर, वर ठेव मोबाईल.
आहा.
ठेवला ना.
ठेवला बाबा, चांगला आहे की अगं, काकाचा दरारा मोठा आहे की.
ठेवला नाही. ते जाऊ काय सकाळी?
बोल प्रेम, प्रेमाने बोलव की तू येते का बघ.
अर्धू ये इकडं, ये ये लवकर, ये इकडे इकडे ये लवकर.
अ, दुसरा संध्याचा
अरे देव बाबा पाया पडलास काय? हा लवकर तुम्ही म्हटलास काय?
सागरला भीते.
लवकर तोंड महाकार्य म्हटलास? मी पाया पडा बसली, माझ्या मांडवीन बसते, असं हात जोडतोय, मी म्हणाल तसं म्हणते.
हा
मी बसले की पाया पडा घेऊन बसतोय मांडीवर, असं हात जोडतोय, बोबड्या काय येत बी नाही, तरी पण म्हणते, तरी पण म्हणते.
हा असं बघ
कॅडबरीला कॅडबरीला लय हावर आहे, चॉकलेट म्हटलं की पळत येते.
ते नव्हे, आमच्या ताई, आमच्या ताईंना शुभेच्छा दे की बाबा.
मोबाईल बघायला बरं का, हो तुझे डोळं आहेत ना, हे डोळं हे डोळं दुखत्यात, चष्मा लागतोय.
ए आमच्या ताईंना शुभेच्छा दे की संक्रांतीच्या. ते घ्या गोड बोला म्हण की.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा सागर, तुझी पण केस चालली? अहो आमचं सगळं खानदानच असलंय केसाला.
टकलं.
ए गप.
माझी पिकाई पण लागली की.
हा पिकू दे, आता इथून पुढे पिकतील. कर केसांच्या बाबतीत तू, मी, संदीप आम्ही बाबांवर गेलोया.
ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हम मरसनी खूप सारा प्रेम.
हम्म.
तर आजचा संक्रांतीचा दिवस खूप छान गेला, मजेत गेला. काय बायको सकाळनं गोड गोड बोलली. खूप खूप शुभेच्छा.
हम्म.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे.
उद्या सकाळी तुमच्या संग भांडण आहे. कारण सांगते, संक्रांत आहे आज. संक्रांतीला वर जे आहे केस कट करणं, बरोबर संक्रांती दिवशीच ते ठरलेलं एखादं करतं ना, मी विरोधातच जाऊन करणार. संक्रांती दिवशी जाऊन केस दाढी सगळं करून आल्यात.
मी मी खरं सांगतो तुम्हाला, काय माझ्या ध्यानात नव्हतं. काय मला लवकर सुट्टी मिळाली, काय काम लवकर संपवलं. येता येता ते नाव्याचं दुकान मला बरोबर दिसावं काय. आणि मुळात आमच्या इथं जे आता आहे ना, जे आहे ना दु नावे, त्याच्याकडे एवढी गर्दी असते ना की नंबर लवकर येत नाही काय. आणि ऐन मोमेंटला मी यायला आणि तो दारात निवांत बसला होता.
का निवांत होते संक्रांतीला लोक खूप.
ऐकून सांग सांगतो माझ्या माझ्यानंतर चार पाच जण आली, ऐकून घे ते काय.
ऐका, तुमच्यासारखीच असतेली ज्याला माहित नाही संक्रांत आहे ती आले तरी.
बरं ठीक आहे, असू दे सोड, काय असू दे काय. बरं आपल्या चूक बोलीन झाले, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही.
तिला नख आणि केस एकदम वर जास्त.
कुणी सांगितलं? कधी कुठं ऐकल्यास तू?
शास्त्र काय सगळं खोटं करता का?
शास्त्रात मी तर ऐकलेलं नाही अजून, आज पत्र ऐकलेलं नाही मी मी ऐकलेलं नाही.
आहे, तुम्ही कधी वाचलच नाही ते शास्त्र. शास्त्रात ऐका, मी ऐकले संक्रांतीचं वर्ज्य असतं.
कापणीत परत चिटकून आणू काय?
हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी खूप मनापासून तुमचे भरभरून आभारी. हा दिवस आहे दुसरा दिवस आणि ज्या काय आपल्या संक्रांती पुजलेल्या होत्या त्यातलं सगळं काढलं. हे बघा, हे जे दिसत आहे ना या भांड्यामध्ये, हे माझ्याकडून राहिलेलं होतं. हे आमच्याकडे ना सुवासनीच्या ओटीमध्ये घालतात. कारण भरपूर कमेंट होत्या की आमच्याकडे अशा पद्धती नाही आहेत, तशा आहेत. बऱ्याच जणी म्हणल्या की वौसा पदरात घ्यायचा वगैरे, तर आमच्याकडे ओटीमध्येच घेतात. जसं आहे तसं मी केलेलं आहे. बघा, मी ओरडत होते दादाला केस कट करून आला, तुम्ही ओरडत होता मला शेणात हात घातला. <laughs> दोघांचाही भाव जर बघायला गेलं चांगला होता. तुम्हालाही मला चांगलं सजेस्ट करायचं होतं की हे करत नाही तर का केलं, आणि मलाही दादाला तेच सांगायचं होतं की हे करत नाही तर का केलं. आता आमच्याकडे पाळत नाहीत म्हणून मी केलं, पण दादाचं म्हणणं आहे की मला संक्रांतच माहीत नाही. आता काय करता तुम्ही सांगा. जाताना तुम्हाला माहिती आहे दुपारी जेवले, सगळ्यांना तिळगुळ वाटलं आणि कामावरनं जाऊन येताना त्यांच्या डोक्यात नाही आहे की संक्रांत आहे. असं होतं कामाच्या व्यापामध्ये, किंवा ते म्हणतात ना की त्यांना त्यांच्या डोक्यात ना बाहेर पडलं म्हणलं की फक्त आणि फक्त काम चालतं बरं का. ते घरी येईपर्यंत त्यांच्या डोक्यात कामच चालतं, पण घरात आल्यानंतर घरातलंच, बाहेरचं कामाचं कधीच मला म्हणजे कुठलंच आतापर्यंत जाणवलेलं नाही ना, त्याचं कधी टेन्शन जाणवलं नाही ना त्याच्याबद्दल काय असं म्हणजे जास्त बोलणं पण नाही आहे. म्हणजे जे ते जिथल्या तिथं राहतात. त्यामुळे कदाचित बाहेर गेल्यामुळं सण आहे, घरात हे आहे ते आहे, हे त्यांना आठवलं नसावं. तर आज आहे किंक्रात. तिला दादानं जिलेबी आणलेली आहे.
काय तर गोड खाऊन किंक्रात करावं म्हणलं.
हम्म
लोक मटणं खातात आज.
हे बघा, बघ ना सुद्धा माझ्याकडं. हे हार्दिक, हर्दो, हार्दिक,
ए पिलो.
मोबाईल
ए
काय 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 झालं? काय
त्या मोबाईलच्या आड उभारल्या मी.
ए उठी का
सॉरी म्हण मला, सॉरी म्हण.
म्हणताना माझा आवाज येतोय.
नाही म्हणत, जात नाही मी.
सॉरी बोल जाते का?
म्हणाला की सॉरी का
नाही, सॉरी म्हण,
म्हटला ना वा
म्हण सॉरी.
मन बोलो सॉरी बोलतो सॉरी तू उठा म्हणा.
खाल्ली ए बाबा खा. लाव बाय. हा ए लावला, नको दंगा करू लय. खा जिलेबी.
तुला तर पोरगं रडवायची लई सवय झाली, त्यामुळे ते तुला तसं करते.
मी रडवाय नाही गेली.
मामा सांगते हाना तिला हाना म्हणून, म्हणून म्हणते हाना तिला हाना.
आ
तो असं चिडवते म्हणून तसं कर. प्रेमान कधी तर त्याला असं बोलत जातं, जवळ घेत बोलत्या.
मी बोलते प्रेमानं.
मग का चिडवतीस? आम्ही चिडवतो का कधी? मी एवढं कावतो त्याला,
तुम्ही मी चिडवल्यात आनंद घेता तुम्ही.
मी त्याला एवढं कावतो हां, तरी पण माझ्याकडे येते ते.
हम्म हम्म
काय येतं?
हम्म
पण आमच्या कावण्यात सुद्धा प्रेम आहे, अजिबात नाही.
आणि आमच्यात हम्म
नुसतं रडवायचं माहिती. माझं डोकं दुखायला लागलं.
हा
घेऊन जा.
का डोकं दुखायला आलं? कुठं डोकं दुखतंय? कुठं कळा येतात गोड खाल्ल्यावर ना? तर आज ना सकाळच्या नाश्त्याला बनवत होतो आम्ही उपीट. उपीट जे आहे ते सगळ्यांनाच आवडतं. फक्त एवढंच आहे की पोहे म्हणलं की थोडंसं नाकडोळं मुरगळतात रेग्युलरला, पण उपीट जे आहे ते रेग्युलर खाल्लं जातं, कारण त्याला काय चावायला नको, काय करायला नको, डायरेक्टली गिळायचं काम. मग मी उपीट बनवत होते. मला काल कमेंट आलेलं त्याच्याबद्दल बोलेन. माझा आणि रसिकाचा तोच विषय चालू होता की रसिकाला आम्ही रस्सा म्हणतो, मीच नाही तर आमचं पूर्ण घर रसिकाला रस्साच म्हणतं. बघा, माझं नाव सोनाली आहे, मला सोना म्हणतात, सोनू म्हणतात, तशाच पद्धतीने ते लाडानं प्रेमानं आहे, त्यामुळे त्याच्यात तर बदल अजिबात होणार नाही. मी हे काही गोष्टी स्पष्ट बोलते, कारण कसं असतं की सगळ्याच गोष्टी आपण इतरांच्या सांगण्यावरून बदलू शकत नाही. काही गोष्टी ज्या असतात त्या आपल्यासाठी खूप वर्षापासूनच्या असतात. जसं रसिका लग्न होऊन आलेले आहे तस तसं तेव्हापासून बाबा असू दे, आई असू दे, आम्ही असू दे, तिला लाडाने प्रेमाने ते रस्सा बोललं जातं. त्याचा अर्थ तुम्ही कुठल्या पद्धतीने घेता मला माहीत नाही, पण त्याच्या पाठीमागे एक प्रेम आहे, एक चांगली भावना आहे. त्याच्यामध्ये कुठेही म्हणजे असं नाही आहे की जे ते आम्ही बदलणं गरजेचं आहे. असं काल कमेंट आल्या म्हणून मी स्पष्ट सांगितलं. तुमच्या काही कमेंट असतात त्या मी नक्कीच ॲक्सेप्ट करते, फॉलो करते आणि त्यानुसार राहते. पण आपण कोणाला कुठल्या नावाने हाक मारणं हा पर्सनली आपला म्हणजे ते आपली चॉईस आहे, तो आपला अधिकार आहे, आपण कोणाला कशा पद्धतीने बोलतो आणि त्याच्यामध्ये जर आपण प्रेमाने बोलत असेल तर ते बदलण्याची गरज नाही असं मला वाटतं. सॉरी, आता ह्या गोष्टीला तुम्ही असं समजू नका की बाबा ताईनं रूड रिप्लाय दिला. रूड नाही, कारण प्रत्येक गोष्ट आपण इतरांच्या हिशोबाने वागू शकत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण इतरांच्या हिशोबाने चेंज करू शकत नाही. समोरच्यानं त्याला जे काय वाटतं ते त्यानं मत मांडलं किंवा त्यांच्याही भावना चुकीच्या नसतात किंवा ते जे बोलतात ते चुकीचं नसतं, पण त्याच्यामागं आपली कुठंतरी भावना चांगलीच असते, त्यामुळे त्या गोष्टीवर मी ठाम राहत असते. अरे ते दे ना मम्माला, म्हण की तू माग ना.
मला जर दे की.
ए आंबट मम्मी.
असू दे, दे.
आंबट काय?
दे रे बा.
तू एक घोट घेते म्हणा.
एक जरासं दे की मला जरा.
चांगला आहे ना ग रसिका? तू पिऊन मला जरा दे बरं का, तू पिऊन मला जरा दे.
हा, छान आहे, गोड आहे. हा हा, मी जरा पेते आता, जरा पेते.
पत्ते मम्मी पेते अंदर
हा हा,
अंदर येत.
रसिका घे ना.
संपले.
सपवून देणार ती आता तुला पाक सगळ्या अंगावर सांडशील.
बास झालं झालं, पडलं ते.
चमचे.
जरा दे बघू आम्हाला, टेस्ट घेऊ दे जरा, दे. छान छान आहे, दे बघू आम्हाला जरा, दे बघू.
संपते की मग.
संपू दे की दे रसिका, घे ग.
ए, दे रे, दे की पिल्लू, दे रे
आपण जरा एक एक घोट घेऊया. रसा घे ग. काय आहे त्यात? घाण काय आहे बघू, काय आहे?
आंबट.
असू दे, आम्हाला आंबट चालतंय, दे जरा, आवडतंय दे.
दे. आवडते आम्हाला आंबट, आम्हाला आंबटच आवडते ते.
ए मम्मी,
चला
मामी.
मामा ना माझ्या.
मामाला सांग कपडे का घेतली नाही ती म्हणा मला. आज होती किंक्रात आणि किंक्रातीला बरेच जण नॉनव्हेज खातात, पण तुम्हाला माहिती आहे आपल्या घरात आणि रसिका हार्दिक वगैरे यांचं तर काय सांगूच नका. मग मी आज भरपूर सारं पनीर आणायला लावलेलं, जवळजवळ हे चारशे ग्रॅम एवढं होईल एवढं पनीर आहे. तुम्ही म्हणसाल काय पनीर खाता, पण रसिकाला पनीर प्रचंड प्रमाणात आवडतं, आईला आवडतं, आपल्या घरी जे कोणी येतं त्यांना आवडतं तेच आपण त्या हिशोबाने बनवलेलं बरं. म्हणून आज जास्त प्रमाणात पनीर आणलेलं होतं. पनीरचे मोठे मोठे काप जे आहे ते मी कट करून घेतले. काहीतरी एक स्पेशल बनवायचं ह्या हिशोबाने होतं, पण मला ना क्रीम सकाळची काढून ठेवता आली नाही, म्हणजे दुधावरची साय जी असते ना ती काढून ठेवता आली नाही. ती जर याच्यामध्ये असती ना तर एवढी सुंदर रेसिपी बनली असती, पण नाही. आणि विकतचं शक्यतो बाहेरचं क्रीम जे आहे ते मी आणत पण नाही, वापरत पण नाही आहे. म्हणून म्हटलं चला ती एक गोष्ट नसली तर काय आपली काय भाजी बनायची राहत नाही आहे. सगळं पनीर तेलामध्ये व्यवस्थित तळून घेतलं, गरम पाण्यामध्ये टाकलं, कारण ते मोठे पीस होते त्यामुळे थोडंसं मऊ राहावं, चरबट आरबट होऊ नये म्हणून. आणि कांदा एकदम लाल होईपर्यंत भाजून घेतला, टोमॅटो घेतलं, आलं लसूण कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे, याचं मी वाटण बनवून घेतलं. सध्या टरबूजाच्या बिया, खसखस, तीळ हे सगळं संपलेलं, ते पण याच्यामध्ये जर ॲड केलं तर आपली ग्रेव्ही जसं धाबा असू दे, हॉटेल असू दे, तशा पद्धतीनं होते. पनीरची ग्रेव्ही शक्यतो एकदम अशी पातळ, सॉरी बारीक करून घ्यायची, म्हणजे त्या ग्रेव्ही असं मोठं जाडसर कांदा टोमॅटो असं काही ठेवायचं नाही, एकदम बारीक करून घ्यायची. त्यानं काय होतं की ग्रेव्ही पण व्यवस्थित होते आणि टेक्स्चर जे आहे ते चांगलं येतं. आता तेलामध्ये मी सगळा मसाला भाजून घेतला, आपल्या रेग्युलर मसाला टाकला आणि वाटाणा थोडासा टाकला, कारण थोडासाच वाटाणा शिल्लक राहिलेला होता, म्हटलं याच्यामध्ये ॲड करूया. वरून चवीनुसार मीठ टाकलं, थोडीशी साखर टाकली. इथं साखर टाका किंवा गूळ टाका, कारण माझा गूळ आता सं म्हणजे संक्रांतीला संपला होता, त्यामुळे मी साखर टाकलेली आहे. चांगली उकळी येऊ दिली, कोथिंबीर वगैरे वरून टाकली आणि थोडा वेळ याला ओपनच ठेवायचं, लगेच झाकायचं नाही. तुम्हाला जर कट पाहिजे असेल ना कुठल्या ह्याला, लगेच झाकलं की कट निघून जातो. थोडंसं काय करायचं की ओपन ठेवायचं, ओपन उकळी येऊ द्यायची, कट व्यवस्थित राहतो. रसा आता काय झालंय? कोण मारलं मला सांग, कोण मारलं?
अगं एवढं पोरग रडतंय, काय झालं सांग त्याला.
अहो, पलीकडे त्या पोरांना मारून आलाय.
हा
आता ह्याला आणि मारला, मला मारतोय. आता तुमच्याकडे घेऊन चालला होता म्हणून एक दिला झोपून.
का मारायला लागलाय बाळा? ए बघ गंगू, बघ आपली गंगू, गंगू बघ कशी फिरायला लागल्या, काम करायला लागल्या गंगू. बघ तुला काय दे ना, फिरू दे ना. हम्म किती सुंदर आहे गंगू आपली, छान आहे गंगू. बस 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 बस, ए नको तसं तसं नाही. मामाले कपडे घेऊन आले मामा. उठ, रड नको, हात लावायचा नाही त्याला, ते खराब होतंय, ते खराब होतंय. उठ, उघड बघ, ये माझ्याकडं, त्याला हानते थांब, ये. किट्टो आणि तुमचे दादा गेलेले होते बूट आणायला, कारण काय झालेलं आहे आता बघा, दीड दोन महिने फक्त स्कूल राहिलेले आहे, पण बूट असं झालेलं होतं की खराब झालेलं होतं. तर माझं असं म्हणणं होतं की बाबा आता दीड दोन महिने राहिलेलं आहे आणि त्याच्यासाठी पुन्हा बूट नवीन घ्या आणि पुन्हा काय पुढं ते वापरायला येणार नाही, कारण ते कॉलेजला जाणार. मग त्यावेळेला असा विचार आला की आता बोर्डाच्या परीक्षेला पण शाळेचा युनिफॉर्मच घालून जायचं आहे, ते बूटच घालून जायचं आहे, जाऊ दे म्हटलं आता महिना दीड महिना, कारण ते पुन्हा आर्यन पण वापरू शकत नाही, मुलांचं वेगळं लेडीजचं वेगळं, असा प्रॉब्लेम होता. तरी पण आणले बूट जाऊन. तर आता हे जे आहे ते दोन्ही एकत्र होतं म्हणून आणले, बघूया आता वापरून कसे आहे.
ए, मोठी बसले.
हे बघा बूट
बसली मोठी. तिकडे बसले ते.
कितीला बसलं?
हे एकशे पाच रुपये.
हो दोन.
हम्म. असं असं अर्ध अर्ध असं
हा, राहू दे राहू दे.
आराम जरा जरा आ आ आ आ आ.
आवाज कमी कर टीव्हीचा.
असं कसं?
हा
हा मग. असं करा बस. असं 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 करा.
ओ, असं काय? ओ ओय, ओ ओ ओय हरदू ओ.
पाय घ्या खाली जरा.
असं करा असं आहे आहे असं घाल ते घाल.
हरदू काय कर. ओ हरदू, हार्दिक हार्दिक.
हा घाल.
एक एक कशी स्टाईल मारतोय पाय घ्या.
ओ असं कर. ओ असं.
आ.
बघू बघू, कर कर. ऐ. ऐ.
ए बाबा, ए बघ, झुकेगा नाही साला.
तर बघा
हा बघ, झुकेगा नाही साला.
अं, हात करतोय चष्मा घालून नुसतं.
सेलिब्रिटी आहे काय?
सेलिब्रेट आहे तो. करा करा हात करा.
दिसते. पुढे जाऊन पिक्चर मध्ये जाते वाटतं. असं करायचं, गॉगल घाल, असं कर. ए, यू.
मी घातलं तर दीदीने घातलं माझीशी. माझा दीदीला.
बाई.
हम्म, आता ठेवा ठेवा आता, मॉडेल सकाळी घ्यायचा.
आणि टेकडा नाही मला.
ठेवा आता.
माझा.
पण डोळ्याला दिसत नाही दे.
ए, मला पण माझे डोला
तो काय म्हणायला लागलाय? मला दे.
मला
तुला पण डोळा दिसत नाही.
तो काय म्हणतोय, आता तुम्हाला इकडं दिसते, चष्मा घालत.
<laughs> असो, चला ताईनो, जेवण खाणं वगैरे करून हार्दिक सोबत थोडासा वेळ घालवला. काय त्याचा तो नकरा म्हणा, त्याचं बोलणं म्हणा, आम्हाला तो खूप आठवण येणार आहे, सांगूच नका. <laughs> जेव्हा जातील ना त्याच्यानंतर खरंच सांगते, खूप आठवण येणार. असं चला, व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.